अक्कलकोट तालुक्यातील चपळगाव येथे पुण्याच्या पोलीस उपायुक्त IPS अधिकारी तेजस्वी सातपुते यांचा वाढदिवस चपळगावच्या सरपंच वर्षा भंडारकोठे यांच्या अध्यक्षतेखाली व उपविभागीय पोलीस अधिकारी विलास यामावर, वळसंग पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल सनगल्ले, सरकारी वकील बेसकर यांच्या उपस्थितीत केक कापून साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ, छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रतिमा पूजनाने झाली. याप्रसंगी जिल्हा परिषद शाळेच्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप करण्यात आले. आदर्श शिक्षक पुरस्कार मिळालेले अशोक घोगरे यांचा व ग्रामसेवकपदी निवड झाल्याबद्दल समर्थ हरणे यांचा, तर तंटामुक्त अध्यक्षपदी निवड झालेले कल्लप्पा वडुरे यांचा सन्मान शिवम्मा प्रतिष्ठानच्या वतीने करण्यात आला. याप्रसंगी ग्रामसेवक सोमनाथ कणगी, जिल्हा परिषद मुख्याध्यापक सतीश वाले, शिवम्मा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष तम्माभाऊ गजधने उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.